फेब्रुवारी 2026 हा महिना 5 राशींसाठी असणार आहे लकी. कसा लकी ठरणार आहे, कोणत्या आहेत त्या लकी राशी, चला जाणून घेऊया. मित्रांनो, फेब्रुवारी 2026 या महिन्यात जे काही ग्रहाचं गोचर किंवा ग्रहमान आहे त्यानुसार लक्ष्मीनारायण राजयोग, बुध आदित्य राजयोग, मंगल आदित्य राजयोग असे काही स्पेशल राजयोग जुळून येत आहेत. त्यामुळे याचा फायदा पुढील काही राशींना होऊ शकतो. मग चला तर बघूया कोणत्या आहेत त्या राशी. सगळ्यात पहिल्यांदा ज्या राशीला फायदा होणार आहे ती राशी आहे मेष राशी. या मेष राशीला फेब्रुवारीचा महिना अनेक दृष्टीने चांगला ठरणार आहे. हा महिना मेष राशीसाठी अत्यंत उत्तम म्हणावा लागेल, कारण यांच्या उत्पन्नाचं नवीन साधन निर्माण होणार आहे. म्हणजेच उत्पन्न किंवा पैसा कमवण्याची नवीन मार्ग तुमच्यासमोर येण्याची शक्यता आहे. हा महिना मेष राशीसाठी आर्थिकदृष्ट्या चांगला असणार आहे. तसेच तुम्ही शिक्षण क्षेत्रात असाल तर तुमची चांगली प्रगती होईल. नोकरी करणाऱ्यांसाठी हा काळ विशेष लाभ देऊन जाईल, कारण या ठिकाणी तुम्हाला कामाच्या भरपूर संधी मिळणार आहेत. ग्रोथ, मान सन्मान मिळणार आहे. तसेच नवीन नोकरीच्या संधीही मिळू शकतात. तुमच्या कामाची प्रशंसा केली जाईल. करिअरमध्ये नवीन मार्ग, संधी मिळतील. या महिन्यात तुम्हाला तुमच्या मेहनतीचं फळ मिळणार आहे. आता मेष राशीच्या लोकांना सध्या तरी खूप समस्या येत असतील, जसे की कामे अडून पडली आहेत, प्रयत्नांना यश येत नाही आहेत, हेल्थ इश्यू होत आहेत, मानसिक त्रास होतोय. याचं मुख्य कारण साडेसाती आहे. म्हणून हा काळ थोडासा तुम्हाला अवघड जात आहे. साडेसातीचे काही उपाय जर तुम्ही केलेत तर हा काळ तुमच्यासाठी सुकर आणि आनंददायी होऊ शकतो. आता वळूया पुढच्या राशीकडे, जी आहे मिथुन राशी. मिथुन राशीसाठी ही फेब्रुवारी महिना चांगला असणार आहे. मालमत्तेची काही प्रकरणे किंवा कामे चालू असतील तर त्यात यश मिळू शकतं. तुम्हाला या फेब्रुवारी महिन्यात वडील किंवा वडिलोपार्जित संपत्तीतून नफा होणार आहे. त्याचबरोबर ज्या मुलामुलींसाठी लग्नाची स्थळं बघितली जात आहे अशा लोकांच्या विवाहाचे योग जुळून येत आहेत. या फेब्रुवारी महिन्यात मिथुन राशीच्या लोकांचे काही धार्मिक यात्रा किंवा प्रवास होण्याची शक्यता आहे आणि हा प्रवास तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. त्याचबरोबर तुमची म्हणजे मिथुन राशीची जी काही कामे रखडलेली आहेत ती पूर्ण होऊ शकणार आहेत. आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा होईल. नवीन घर, फ्लॅट किंवा जमीन, गाडी इत्यादी खरेदी करण्याचा विचार तुम्ही या महिन्यात करणार आहात आणि तुमच्या कौटुंबिक जीवनातही आनंदाचं वातावरण निर्माण होईल. फेब्रुवारी 2026मध्ये होणाऱ्या ग्रहगोचराचा फायदा होणारी आणखी एक रास म्हणजे तूळ रास. तूळ राशीसाठी फेब्रुवारी हा महिना अनेक अर्थांनी खास आहे असं म्हणावं लागणार आहे. या महिन्यात तुम्ही खूप प्रवास करणार आहात. तुमच्या मुलांकडून यशाची बातमी मिळू शकते. मुलांना यश मिळू शकतं. प्रेम जीवनात काही तुम्ही धाडसी निर्णय घेऊ शकता. त्याचबरोबर जी लोक विवाहित आहेत त्यांना संततीची प्राप्ती होऊ शकते किंवा तसे योग जुळून येतील.
म्हणजे संततीचं सुख प्राप्त होऊ शकतं. व्यापारी वर्गासाठीही हा काळ लाभदायी असणार आहे. तूळ राशीच्या लोकांचे जे काही राजकीय संबंध आहेत त्या संबंधांमधून किंवा ओळखीतून तुम्हाला लाभ होण्याची शक्यता आहे. नवीन या काळात तुम्ही व्यवसाय करू शकतात आणि हा काळ तुमच्या व्यवसायासाठी चांगलाही असणार आहे. तुमच्या सामाजिक जीवनातही तुम्ही सक्रिय राहणार आहात. मुख्य म्हणजे फेब्रुवारीमध्ये तुम्ही तुमच्या संपर्कामधून जास्त फायदा करून घेणार आहात. आता वळूया पुढच्या राशीकडे, जी आहे मकर राशी. मकर राशीसाठी फेब्रुवारी 2026 हा महिना चांगला असणार आहे, कारण अनेक ग्रहांचा शुभ संयोग जो जुळून येणार आहे तो तुम्हाला लाभ देणारा आहे. कमाई म्हणजेच पैशाच्या दृष्टीने हा महिना चांगला असणार आहे. म्हणजेच पूर्वीपेक्षा जास्त कमाई तुमच्या हातात येऊ शकते. तुमच्या घरात एखादं शुभ कार्य होऊ शकतं किंवा ठरू शकतं. वडिलांकडून किंवा वडिलोपार्जित संपत्तीतून तुम्हाला लाभ होईल. त्याचबरोबर आर्थिक नियोजन जे आहे ते तुमचं यशस्वी होईल आणि तुम्ही भविष्यासाठी बचत कराल. कुटुंबात वातावरण आनंदाचं, सुखाचं, समृद्धीचं असणार आहे. नवीन वस्तू तुम्ही खरेदी करू शकता किंवा जुनी मालमत्ता विक्री ही करू शकता. तुमच्या वागण्या, बोलण्याचं, कृतीचं इतरांवर वेगळंच प्रभाव पडणार आहे. त्यामुळे लोक तुमच्याकडे आकर्षित होणार आहेत. आता पुढची रास आहे कुंभ राशी, ज्यांना फेब्रुवारी महिन्यात खूप लाभ मिळणार आहे, संधी मिळणार आहेत. कुंभ राशीच्या लोकांसाठी फेब्रुवारी 2026 हा महिना आर्थिकदृष्ट्या चांगला असणार आहे. तसेच सरकारी कामात जे लोक असतील त्या लोकांसाठी लाभ मिळू शकतो. कौटुंबिक जीवनात शांतता, आनंद मिळेल. तुमची जी कूटनीती आहे, बुद्धिमत्ता आहे, त्यामुळे या महिन्यात फायदे मिळतील. बुद्धी आणि चालाखीचा वापर करून तुम्ही अनेक समस्यांवर मात कराल. खरं तर कुंभ राशीच्या लोकांचा काळ मागच्या 5 वर्षांपासून खूप वाईट अनुभव देणारा, संघर्षमय, कष्टाचा, दुःखाचा ठरला आहे. आणि याचं मुख्य कारण जे आहे ते म्हणजे साडेसाती. आणि या काळात जर तुम्ही साडेसातीचे काही उपाय केले तर ते तुमच्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरू शकतात. नवीन नवीन करिअरमध्ये संधी मिळणार आहेत. भविष्यासाठी तुम्ही प्लॅनिंग, प्लॉटिंग करणार आहात, नियोजन बनवणार आहात, बचत करणार आहात. तुम्ही बऱ्याच गोष्टींची खरेदी करू शकता आणि तुमच्या फॅमिलीमध्येही काही सुखाचं, आनंदाचं वातावरण निर्माण होऊ शकतं. अनेक कामामध्ये यश मिळेल, समाजात मान सन्मान मिळेल, अशा घटना घडतील. तर मित्रांनो, ह्या होत्या त्या 5 राशी ज्यांना फेब्रुवारी 2026मध्ये खूप लाभ होणार आहेत, आनंद, सुख, समृद्धी मिळणार आहे.